रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 25 जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्रावण सोमवारच्या या महिन्यामध्ये विशेष धार्मिक महत्त्व देखील असतं. येत्या 28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करणे, उपवास करणे आणि मंत्रजप करणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण देखील होते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारचं एक विशेष असं महत्त्व असतं आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती वेगवेगळं धान्य जे आहे तर ते अर्पण करत असतो. त्यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी आपण जे धान्य अर्पण करतो तर ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ जे आहे तर ते शिवामुठ आहे, तर ती आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी नागपंचमीचा देखील व्रत असणार आहे. म्हणजे 29 जुलैला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीचा उपवास जो आहे तो देखील आपल्याला करायचा आहे. आदल्या दिवशी म्हणजे 28 जुलैला सोमवारीच हा उपवास करायचा आहे. तर हे दोन्ही व्रत भगवान महादेवांना समर्पित आहेत आणि हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. तर त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा जर आपण केल्या तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. असाच एक प्रभावी उपाय आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. या उपायामध्ये आपल्याला एक वस्तू शिवमंदिरातून घरी आणायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं होईल, चहूबाजूने पैशाचे ओघ तयार होतील, तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. अशी कोणती वस्तू तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही शिवमंदिरामधून ही एक वस्तू घरी आणायची आहे. परंतु या सोमवारी जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणं शक्य झालं तर आवर्जून करा, कारण की प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या अगोदर 1 तास आणि सूर्यास्तानंतर 1 तास ही जी वेळ आहे तर ती भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. या काळाला प्रदोष काळ असं म्हटलं जातं आणि प्रदोष काळामध्ये भगवान महादेवांची जी काही पूजा आहे तर ती केली जाते. या दिवशी अनेक जण बघा महादेवाची पूजा ही प्रदोष काळामध्ये करत असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा, नसेल तर शक्य दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरी पण चालेल. जर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या घरातून हातातून पैसा हा निघून जात असेल, त्यामुळे तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती कर्ज असेल आणि यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नाही, बढती मिळत नाही, तर हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे. तसेच या उपायाने आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी या देखील नष्ट होणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि यासोबतच तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये shivling असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला आवर्जून अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही घरामध्ये देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आणि कारण की जर आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक केला, सेवा केल्या तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवलिंगावरती हा अभिषेक आवर्जून करायचा आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतरच उपाय हा आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी पिण्याचंच असावं, स्वच्छ असावं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गंगाजल, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध, एक चमचाभर गुळाचा खडा, एक गुळाचा खडा आणि तो तसाच टाकायचा. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 5 बेलाची पानं घ्यायची आहेत. त्यातली 3 पानं किंवा 5 असतील तर अशी 5 belpatra जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावरती चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे पहिलं जे मोठं मधलं पान असतं त्यावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. त्यानंतर खालची जी 2 पानं असतात त्यावरती तुम्हाला नमः शिवाय असं लिहायचं आहे. जशा प्रकारे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे त्या पद्धतीने लाल चंदनाने या पानावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. पंचाक्षरी मंत्र लिहायचा. पाचही पानावरती तुम्हाला हा मंत्र लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी आणि ही 5 पाने घेऊन तुम्हाला घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल आपण दोन्ही हाताने तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र, कोणताही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी 5 belpatra तुम्ही घेतलेली आहेत त्यातले एक belpatra तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. त्या बेलपत्रावरती तुम्हाला एक अखंड तांदूळ ठेवायचा आहे. त्या बेलपत्राचा देठ काढून घ्यायचा आहे आणि ज्या साईडने आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे तर ते पान पालथं करून आपल्याला बेलपत्रावरती एक तांदूळासकट हातामध्ये घेऊन आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून हे belpatra तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे. पुन्हा दुसरं belpatra घ्यायचं, पुन्हा दुसरा एक तांदूळ घ्यायचा, पुन्हा दुसरं belpatra अर्पण करायचं. अशा 5 तांदूळ आणि 5 belpatra जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना बेलपत्राचा देठ हा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे belpatra अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचे नामस्मरण करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात, ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही 5 belpatra अर्पण केलेली आहेत त्यातलं एक belpatra उचलून हे तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे belpatra आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपले छोटे मोठे पैसे असतात, महत्त्वाची कागदपत्र असतात, तर त्या ठिकाणी हे belpatra तुम्हाला ठेवायचं आहे. जरी हे belpatra सुकून गेलं तरीसुद्धा ते तसंच तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत राहील तोपर्यंत ठेवायचं आहे. ते belpatra जसं असतं तसं अभिमंत्रित केलेलं असतं, त्यावरती काही सेवा झालेली असतात आणि त्यामुळे त्या बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती तयार झालेली असते. आणि जेव्हा असं belpatra आपल्या घरामध्ये आपण ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये हे belpatra ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. जर तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही पैशाची तिजोरी ठेवायचं असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. तुम्ही अर्पण केलेल्या बेलपत्रातून 2 पेत्र तुम्ही belpatra आणू शकता, तिजोरीमध्ये एक आणि belpatra आणि पर्समध्ये एक ठेवू शकता. तसेच तुमचं उद्योगधंदा चांगला चालत नसेल तर हवं असेल तर तुम्ही उद्योगधंदा जिथे करता, व्यवसाय जिथे करता तिथे देखील हे belpatra ठेवू शकता. आपला व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालायला देखील सुरुवात होते. बेलपत्राचा हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. बेलपत्राला धार्मिकदृष्ट्याने खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये belpatra अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. शिवपुराणामध्ये सांगितले जाते की जो व्यक्ती भक्तिभावाने एक belpatra शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव पूर्ण करतात. इतकंच महत्त्व या बेलपत्राला देखील दिलं जातं. आणि सोमवार हा महादेवांचा आवडता वार आहे, महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला या श्रावणी सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाखाली दिवा देखील लावायचा आहे. जर तुमच्या घरी झाड असेल, जवळपास असेल किंवा जिथे तुम्हाला सहज होईल दिवा लावणं त्या ठिकाणी तुम्ही बेलवृक्षाखाली तुम्ही दिवा अवश्य लावावा. त्यामुळे आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत असतील, दोघांचा अजिबात पटत नसेल तर श्रावणी सोमवारचं व्रत करून महादेवाची पूजा करावी आणि शिवलिंगावरती अर्पण केलेल्या belpatra चे सेवन करावे. त्यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच पती पत्नीमधील वादविवाद जे आहे तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा उपाय देखील तुम्ही श्रावणी सोमवारी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते पहिल्या श्रावणी सोमवारी करायचे आहेत. पहिल्या श्रावणी सोमवार तुम्हाला शक्य नसेल तर दुसऱ्या किंवा महिन्यातील इतर कोणत्याही श्रावणी सोमवारी हे उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या मित्रपरिवारांबरोबर जास्तीत जास्त तुम्ही शेअर करू शकता.